शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर तर आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून आज सव्वीस एप्रिल या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून शेतकऱ्यांसाठी तीन बातम्या सांगत आहे. एक महत्त्वाची बातमी म्हणजे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी, दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी एक अभिमानास्पद बाब आहे, ती एक बातमी सांगत आहे. आणि तिसरी महत्त्वाची बातमी म्हणजे राज्यभरात काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. चला तर शेतकरी मित्रांनो, तीनही बातम्याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया. तर आपण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणास विनंती करतो की आपण जर नवीन आला असाल आणि पहिल्यांदा चॅनल बघत असाल तर कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट शेअर करा. तुमचं म्हणणंसुद्धा प्रतिक्रिया स्वरूपात कमेंट स्वरूपात व्यक्त करा. पहिली बातमी एकदा सोयाबीनबाबत. साहेब, सोयाबीन अजून किती दिवस घरी ठेवायचे? हमी भाव मिळत नसल्याने शेतकरी संतप्त. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला योग्य भाव मिळत नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीन घरीच ठेवली होते. परंतु सद्यस्थितीत सण उत्सवाचे दिवस असल्यामुळे पैशाचे निकड पूर्ण करण्यासाठी मिळेल तो दर पदरात पाडून सोयाबीनला बाजार दाखवावा लागत आहे. सध्या सोयाबीनला चार हजार सहाशे रुपयाचा हमी भाव जाहीर केला असला तरी बाजारात चार हजार चारशे पन्नास रुपये दर मिळत आहे. या प्रकारामुळे आगामी काळात पेरणी मशागत करावी तरी कशी असा प्रश्न करीत शासनाने चार हजार सहाशे रुपयाप्रमाणे सोयाबीनला भाव द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. यावर्षी म्हणावा तसा पाऊस झाला नाही, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे सिंचनाची सोय होती त्यांनी से स्प्रिंकलद्वारे पिके जगवली, मात्र मेहनत घेऊनही अपेक्षित उत्पन्न हाती आले नाही. जे पीक वाचले त्याला योग्य बाजारभाव नाही अशा कात्रीत शेतकरी मात्र सध्या सापडला आहे. मित्रांनो, दुसरी अभिमानास्पद बाब बाब शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्याचा मुलगा जेईई मेन्समध्ये देशात पहिला, वाशिममधील नीलकृष्णा गजरेचे यश. मित्रांनो, नॅशनल टेस्टिंग एजन्सीतर्फे घेण्यात येणारी अभियांत्रिकी प्रवेश परीक्षा जेईई मेन्समध्ये नागपुरात शिक्षण घेत असलेला नीलकृष्णा निर्मल कुमार गजरे हा विद्यार्थी देशात पहिला आला आहे. मूळचा वाशिम जिल्ह्यातील नीलकृष्णाने परीक्षेत शंभर टक्के पर्सेंटाईल मिळवत नागपूर व वाशिमाचे नाव राष्ट्रीय स्तरावर पोहोचवले आहे. नीलकृष्ण हा बेलखड बेलखेड तालुका मंगळपूर या छोट्याशा खेड्यातील शेतकरी निर्मल कुमार गजरे यांचा मुलगा आहे. दहावीपर्यंत कारंजा येथे शिकलेल्या नीलकृष्णाने त्यानंतर शेगावच्या महाविद्यालयात प्रवेश घेतला. I I T मुंबईचे ध्येय ठरवलेल्या नीलकृष्णाने पुढच्या तयारीसाठी नागपूर गाठले व एका खाजगी शिकवणुकीतून अभ्यास केला. मोबाईल, सोशल मीडियापासून दूर राहिला. मित्रांनो, वळूया कापूस बाजार भावाकडे. घाटंजी या बाजार समितीमध्ये बाराशे क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार चारशे पन्नासपर्यंत दर गेला. सावनेर बाजार समितीमध्ये एकोणावीसशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरपर्यंतचा दर गेला. देऊळगाव राजा लोकल कापूस तीनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे ऐंशी रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर उमरेड बाजार समितीमध्ये लोकल कापूस दोनशे अठरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे नव्वदपर्यंतचा दर गेला. त्यानंतर वरोरा खांबाडा लोकल कापूस पाचशे सत्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे तीसपर्यंतचा दर गेला. वरोरा बाजार समिती लोकल कापूस चौदाशे अठरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नासपर्यंतचा दर गेला. वर्धा मध्यम स्टेपल कापूस चारशे तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नासपर्यंतचा दर गेला. त्यानंतर काटोल लोकल कापूस पस्तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरपर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती भिवापूर वरलक्ष्मी मध्यम स्टेपल कापूस एकशे ऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार दोनशे ऐंशीपर्यंतचा दर गेला. त्यानंतर मित्रांनो सिंधी सेलू चोवीसशे साठ क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार सहाशे वीस रुपयापर्यंत दर गेला. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.